अगं पण पहिले या मध्याला एक अक्कल नाही, या अभ्याला काय नको वय. त्याला जाऊ नको म्हणायचं सोडून त्याच्या बरंच गेलाय. अरे असं पोरीला वाटेत अडवताय. खरंच अभ्या, लाज वाटते मला तुझी मैत्रीण म्हणून घ्यायला. आजवर सगळं माफ केलं पण हे कवाच करणार नाही. तुझ्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती. पुरीकडे बघणं, हसणं, वह्या घेणे समजा ठीक होतं. अरे पण तुम्ही लग्नाचं विचारताय ते बी भर शाळेत. मग तर ना तुम्हाला घरच्यांनी चांगलंच आणलं पाहिजे.
आणि आता हाणणारच आहेत. उद्या शाळेत तमाशा होईल तो वेगळाच. अरे तुम्ही गावाचं नाव करा गेला होता ना, एवढ्या स्पर्धा जिंकला, नाटकात जिंकलो, आणि आता हे असलं करताय वैर. आता गावातली तर चांगलीच नाव असेल की तुम्हाला.
यांची काही चूक नाही, त्या ज्योतीला अक्कल नव्हती, तिनं कशाला जायचं सरांकडं?
थोबडच बुडून बघ किरण्या. अरे पोरीच्या जागेवर येऊन विचार कर की. तिने तरी सरासनी सांगितले, मी असते ना मुस्कडलं असतं ते बी भर शाळेत.
मग तिनं मध्ये चॉकलेट कशाला द्यायचं आणि पेन्सिल कशाला घ्यायची मध्याची? बोर हसायचं तरी कशाला?
म्हणजे आम्ही पेन्सिल घेतली, तुमच्याकडे बघितलं, बघून हसलो, त्याचा असला अर्थ काढताय बे तुम्ही. अरे मग तुमच्या असल्याच गुणामुळे ना तुमच्याकडे साधं पोरी बघत सुद्धा नाही.